आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवडणूक आचारसंहितेची निपक्षपणे अंमलबजावणी करण्यासंदर्भात पुण्याचे जिल्हाधिकारी दिवसे साहेब यांना काँग्रेसचे पुणे शहराध्यक्ष मोहन जोशी आणि काँग्रेस पक्षाचे आमदार रवींद्र भाऊ धंगेकर यांनी लेखी निवेदन दिले. पुणे शहराच्या अनेक भागात भाजपचे चिन्ह आणि मोदींचे फोटो असलेले बॅनर अद्यापही झळकत आहेत. त्या संदर्भात तक्रार दाखल करण्यात आली. या संदर्भात योग्य ती कारवाई करावी अशी मागणी श्री मोहन जोशी आणि आमदार रवींद्रजी धंगेकर यांनी केली असून कार्यवाही न केल्यास काँग्रेस पक्षाच्या हाताचे चिन्ह या कार्यालयाला भेट देण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला आहे.
तारखेला निवडणूक आयोगाने आचारसंहिता जाहीर केली आणि आपण देशाच्या कानाकोपऱ्यात जर बघतोय, पुणे शहर असेल, पुणे जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल आणि देशाच्या आजूबाजूला खेड्यापाड्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पेंटर लोक आजही भिंतीवर कमळ चिन्ह काढतायत आणि निवडणूक आयोगाचा भंग करतायत. आणि अशा वेळेला सुरुवातीच्या काळामध्येच आम्ही निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना आज वरती जाऊन भेटलो, मोहनदादाबी बरोबर होते आणि आम्ही विनंती केली की अशा पद्धतीने जर आचारसंहितेचा भंग होत असेल, निवडणूक हायजॅक करता करताना हे सगळे प्रयत्न दिसत असेल तर निवडणूक आयोगाने यांना आवर घालावा अशी मागणी आम्ही वरती जाऊन केलेली आहे. कारण आपण बघितलं असेल तर गल्ली बोळात भिंतीवर कमळ कमळ कमळ, एकतर पुणे महानगरपालिकेने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे होतं. अख्ख्या पुणे शहरातल्या भिंती विद्रूप केलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीनं हा हायटेक प्रचार चालू आहे, म्हणजे सगळ्याच प्रचाराच्या सगळ्या निवडणूक आयोगाचे उल्लंघन करून ज्या पद्धतीने निवडणूक हायजॅक करण्याचा प्रयत्न करतात, तर निवडणूक आयोगाला आज आम्ही विनंती केलेली आहे, पत्र दिलेलं आहे. आणि जर त्यांनी ह्याच्या जर दोन दिवसामध्ये जर कमळ चिन्ह जिथे जर लावले तिथे जर पोचले नाही तर आम्ही परवा दिवशी येऊन निवडणूक आयोगाला हाताचा पंजा भेट देणार आहे आणि त्यांच्या भिंतीवर लावणार आहे. त्याशिवाय त्यांच्या लक्षात येणार नाही. आज त्यांनी संबंधित लोकांना, अधिक खात्यातल्या लोक, अधिक खालच्या लोकांना सूचना केल्या आणि या सूचनेची अंमलबजावणी झाली तर आमच्या पद्धतीनं आम्ही आमची निवडणूक आयोगाला आमच्या म्हणणे लोकशाही पद्धतीने त्यांना सांगणार आहे.
ओके.
बरं. अ, तुम्ही आज मागणी केली पण वाटतं हा केले. ओ my God.
सूर्यकांत.
हात वर करा, हात वर. हा, आज भेट घेतली तुम्ही, काय नेमकं म- म- सांगितलं आणि त्यांनी काय तुम्हाला उत्तर दिलं?
पुणे महानगरपालिकेने शासकीय जागेवरती पुणेकराच्या जनतेच्या पैशातून या संपूर्ण पुणे शहरामध्ये कमळ चिन्ह टाकून मोदींचं नाव त्यामुळे टाकून जो भारतीय जनता पार्टीचा प्रचार केलेला होता, निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेप्रमाणे निवडणुका जाहीर झाल्यानंतर बहात्तर तासाचा अवधी असतो. त्या बहात्तर तासाच्या अवधीमध्ये शहरामध्ये असलेले राजकीय फलक असतील, भिंती असतील किंवा इतर जाहीरपणे लावलेले काही गोष्टी असतील की ज्या निमित्ताने प्रचाराचा त्या ठिकाणी एक भाग होत असेल. आज बहात्तर तास संपून गेले तरी सुद्धा पुणे शहर लोकसभा मतदारसंघातल्या अनेक भागामध्ये भारतीय जनता पार्टीचे फलक काही ठिकाणी काल त्यांनी काढलेत, परंतु अनेक ठिकाणी हे असेच आहेत. आणि आज आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे प्रशासनाला की बहात्तर तासाचा अवधी संपल्यानंतर सुद्धा हे अजून भिंती आणि फलक का कायम राहिलेले आहेत, ताबडतोब याच्यावर कारवाई झाली पाहिजे. माननीय जिल्हा निवडणूक प्रमुख कलेक्टर सुहास दिवसे यांनी महापालिकेच्या अंतर्गत ह्या गोष्टी येतात, त्यांनी ताबडतोब आदेश दिलेले आहेत. आणि आम्ही निवडणूक प्रमुखांना एक विनंती केलेली आहे की चोवीस तासामध्ये अजून तो अवधी तुम्ही करा, नाहीतर आम्ही फोटो काढून आणून देऊ तुम्हाला आणि या ठिकाणी कारवाई कुणावर करायची ह्याचा निर्णय शेवटी आम्हाला आम्हाला ही निवडणूक आदर्श आचारसंहितेप्रमाणे झाले पाहिजे, लोकशाहीप्रमाणे झाली पाहिजे. परंतु मागच्या आम्ही कसबा पोटनिवडणुकीतला प्रकार पाहिलेला आहे, त्या ठिकाणी प्रशासन, पोलीस प्रशासन हे भाजपच्या हस्तक म्हणून त्या निवडणुकीमध्ये भाजपचा प्रचार करत होते. यापुढे मतदारांनी त्यांना कौल दिला आणि प्रशासनाच्या आणि भाजपच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले पोटनिवडणुकीत, हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा उमेदवार शंभर टक्के विजयी होणार म्हणून त्यांच्या पोटामध्ये आता इतकी धास्ती बसलेली आहे की आता त्यांना सर्वांची मदत घ्यावी लागतीये. आता मनसेची पण त्यांनी मदत घेतली. जर त्यांना एवढं विजयाची खात्री होती तर मग त्यांना का नवीन नवीन एक एक मित्र जोडावे लागतात? हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आमचं म्हणणं असं एकच आहे की कुठल्याही प्र प्रकारे आदर्श आचारसंहितेचा भंग जर भारतीय जनता पार्टी करत असेल तर.
Sandhya Live प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.